श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे काही किडे, काही पक्षी, काही जीव हे जर आपल्या घरामध्ये, आपल्या गॅलरीमध्ये, आपल्या अंगणामध्ये वारंवार येत असतील तर याचे काही शुभ तसेच काही अशुभ संकेतसुद्धा असतात. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कोणते जीव हे आपल्याला शुभ संकेत देत असतात तर कोणते जीव हे अशुभ संकेत देत असतात आणि जे जीव आपल्याला अशुभ संकेत देत असतात तर त्यांना आपण आपल्या घरामध्ये राहू न देता किंवा घरामध्ये येऊ न देता त्यांना वेळीच आपल्याला हाकलून लावायला हवंय. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. बघा, कधी कधी आपल्या घरामध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये काही जीव हे आपल्याला दिसत असतात, ते त्यांचे खाद्य शोधत असतील तर असे आपल्याला वाटत असते, त्यामुळे आपण एवढे लक्ष त्यांच्याकडे देत नाही. परंतु कधी कधी हे जे जीव आहेत तर ते आपल्या घरामध्ये, आपल्या दारामध्ये सतत येऊन आपल्याला हैराण करत असतात. आणि कधी कधी तर काही पक्षी जे आहेत तर ते बघा आपल्या ज्या फुलझाडांच्या वगैरे कुंड्या आहेत तर त्यामध्ये त्यांचे घरटेसुद्धा करत असतात आणि त्यामध्ये नवीन जीवांना जन्मसुद्धा देत असतात. तर अशा या ज्या गोष्टी घडत असतात तर त्यामागे काहीतरी दैवी संकेतसुद्धा असतात आणि हे संकेत कोणते तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार काही जीव जे आहेत तर ते शुभ संकेत देणारे असतात तर काही जीव हे अशुभ संकेत देणारे असतात. सुरुवातीला आपल्याला पाहू पाहायचं आहे ते म्हणजे कोणते जीव हे आपल्याला अशुभ संकेत देत असतात आणि आपण काय करायला हवं. तर त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे वटवाघूळ. वटवाघूळ आपल्या घरामध्ये येणे हे कधीही चांगले नसते. वटवाघूळ जे आहे तर ते घरात जर आले तर घरावर कोणते ना कोणते संकट हे येण्याचे चिन्ह असते. वटवाघूळ हे झाडावरती म्हणजे त्याची जी जागा आहे झाडावरती तर त्याच ठिकाणी असणे योग्य. कधीही आपल्या घरामध्ये वटवाघूळ येता कामा नये आणि जरी आले तरी सुद्धा आपल्याला ते वेळीच हाकलायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे मधमाशाचे पोळे. बघा, मधमाशी जी आहे ती मध तयार करण्याचं काम करत असते आणि मध जो आहे तर तो आरोग्यदायी आहे. तसे सुद्धा आपण धार्मिक विधींमध्ये सुद्धा मधाचा वापर करत असतो. परंतु याच मधमाशांचे पोळे जर आपल्या घराला जर त्यांनी केले किंवा घरामध्ये केले तर हे जे पोळे आहे तर ते आपले दुर्दैव आणि आपल्या गरिबीला आमंत्रण देत असते. मधमाशाच्या पोळ्यांमध्ये असंख्य अशी छिद्रे असतात आणि त्याप्रमाणेच आपल्या आयुष्याला सुद्धा छिद्रे पडू शकतात. आणि म्हणूनच जर तुमच्या घराजवळ किंवा घराच्या भिंतीला मधमाशांनी पोळे केले असेल तर ते आपल्याला वेळीच काढून टाकायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे कोळी. आपण आपल्या घरामध्ये नेहमीच कोळ्याची जी जाळे जळमटे होत असतात तर ती काढून टाकत असतो. आणि जेव्हा कोळी आपल्या घरामध्ये जाळे विणत असतो तर ते शास्त्रीयदृष्ट्या चुकीचे आहे, कारण जाळे जळमटे म्हणजे एक प्रकारची अस्वच्छता आहे, घाण आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे तर त्यामध्ये वाढ होत असते. आणि वास्तुशास्त्रानुसार सुद्धा घरामध्ये कोळ्याचे जाळे असणे तर हे अत्यंत शुभ फळ देणारे मानलेले आहे. हे एक नकारात्मक शक्तीचं प्रतीक मानलं आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्या घरामध्ये जाळं जळमटं होईल तर ते लगेच काढलं पाहिजे. ज्या ठिकाणी जाळे जळमटे असतात तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचे आगमन होत नाही. तर अशा घरामध्ये अशा ठिकाणी अलक्ष्मी म्हणजे जी माता लक्ष्मीची बहीण आपण म्हणतो, दरिद्री, गरिबी म्हणजे अलक्ष्मी, तर हिचं वास्तव्य असतं आणि ज्या ठिकाणी अलक्ष्मी असते त्या ठिकाणी माता लक्ष्मी कधीही थांबत नाही. कोळ्याचे जाळे आपल्या घरामध्ये असणं म्हणजे आपली प्रगती जी आहे तर ती सुद्धा खुंटली जाते. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात. त्यामुळे कोळ्याचे जाळे जर असेल तरी सुद्धा आपल्याला वेळीच ते काढून टाकायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे उंदीर. बघा, गणपती बाप्पांचे वाहन हे उंदीर आहे, परंतु आपल्या घरामध्ये उंदीर असणे तर हे सुद्धा आपल्या घरातील नकारात्मकता वाढवण्याचं काम करत असतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये जितके जास्त उंदीर असतील तर तितक्या जास्त अडचणी आपल्याला निर्माण हो होत असतात. तसेच घरातील ज्या व्यक्ती आहेत तर त्यांची जी बुद्धिमत्ता आहे तर ती सुद्धा भ्रष्ट होऊ शकते. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार उंदीर घरामध्ये असणे तर हे सुद्धा अशुभ मानले आहे. त्याप्रमाणेच आहे ते म्हणजे विंचू. विंचू जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सापडला किंवा तुमच्या अंगणामध्ये आला किंवा सतत जर विंचू तुमच्या अंगणामध्ये सापडत असेल तर हा जो एक संकेत आहे तो आपल्या पुढील वाटचाल जी आहे म्हणजे आपण ज्या काही गोष्टी भविष्यामध्ये करणार आहोत तर त्यामध्ये अडथळे आणण्याचं काम हा विंचू करत असतो, त्यामध्ये अडचणी येऊ शकतात. त्यामुळे आपल्याला या बाबतीत सुद्धा काळजी घ्यायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे फुलपाखरू. आता फुलपाखरू जे आहे तर हे मात्र आपल्याला शुभ संकेत देणारे मानले आहे. फुलपाखरू घरात येणे म्हणजे हे सूचित करते की तुमचे पुढे जाऊन चांगलेच होणार आहे. आणि जर वारंवार तुम्हाला फुलपाखरू दिसत असेल तर ते तुमचे प्रगती दर्शवतं आणि हा एक शुभ संकेत आहे. त्यामुळे जरी फुलपाखरू तुमच्या घरात येत असेल तर हे तुमच्यासाठी चांगलेच आहे. यानंतर आहे ते म्हणजे चिचुंद्री. बघा, चिचुंद्री ही उंदराप्रमाणेच असते, परंतु उंदीर जो आहे तर तो अशुभ फळ देणारा असतो आणि चिचुंद्री जी आहे तर ती घरामध्ये येणे तर हा एक शुभ संकेत असतो. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर एखाद्या व्यक्तीच्या भोवती जर सतत चिचुंद्री फिरत असेल तर त्या व्यक्तीला त्याचा फायदा होतो. तसेच पौर्णिमेच्या रात्री तुम्हाला चिचुंद्री दिसणे हे सुद्धा अत्यंत शुभ असे मानले जाते. यानंतर आहे ते म्हणजे पाल. पालीला बघा आपण लक्ष्मीचं स्वरूप मानत असतो, म्हणजे आपण म्हणत असतो की ज्या घरामध्ये पाल आहे तर त्या घरामध्ये पैसा भरपूर असतो. तर ज्या घरामध्ये खरंच पाल असते तर त्या घरामध्ये सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या चांगल्याच होत असतात. माता लक्ष्मी जी आहे तर ती त्या घरामध्ये स्थिर असते. त्यामुळे पाल घरात असणे तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. त्याप्रमाणेच ज्या मुंग्या असतात तर त्या आपल्या जर घरामध्ये येत असतील, म्हणजे काळ्या मुंग्या जर तुमच्या घरामध्ये येत असतील किंवा तुमच्या तांदळाचा जो डबा आपला असतो आणि त्यामध्ये जर काळ्या मुंग्या शिरलेल्या असतील, तुम्हाला त्यामध्ये काळ्या मुंग्या दिसल्या तर हा सुद्धा एक शुभ संकेत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार हे शुभ मानले आहे आणि आपल्या घरातील लोक परोपकारी आहेत आणि सर्वांवरती माया करणारे आहेत, तर असा सुद्धा याचा एक संकेत असतो. तसेच तुमच्या घरामध्ये सुख, ऐश्वर तर या गोष्टी येणार आहेत. तुमच्या घरामध्ये जर काळ्या मुंग्या वर्तुळाकार आढळून आल्या, म्हणजे वर्तुळाकार अशा जर त्या मुंग्या असतील तर आपली आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं लवकरच आगमन होणार आहे, असा सुद्धा त्याचा एक संकेत असतो. तसेच तुम्ही ज्या ठिकाणी सोने ठेवलेले आहे तर त्या ठिकाणी जर काळ्या मुंग्या आढळून आल्या तर हा धनप्राप्तीचा संकेत आहे, म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये धनप्राप्ती होणार आहे. मुंग्या ह्या भिंतीवरून जर खालून वरती चढत असतील तर ही तुमची प्रगती दर्शवण्याचं काम करत असतात, त्यामुळे काळ्या मुंग्या घरात येणे तर हा सुद्धा एक शुभ संकेत मानला आहे. त्याप्रमाणेच बघा, आपण बघत असतो की आपल्या कधी कधी आजूबाजूला मोर दिसत असतात, तर मोर घराजवळ येणे किंवा तुम्हाला जर मोरपीस सापडले तर हा सुद्धा एक शुभ संकेत मानलेला आहे. मुंगूस दिसणे तर हे सुद्धा शुभ आहे. मुंगूस दिसल्यावर तुम्ही जर देवघरामध्ये नऊ अगरबत्ती लावल्या तर त्याचे फळ हे निश्चितपणे आपल्याला मिळत असते. त्याप्रमाणेच माकड दिसणे हे यशप्राप्तीचे संकेत मानले जाते. माकड एक हनुमानाचे रूप आहे, त्यामुळे माकड दिसणे हा सुद्धा शुभ संकेत आहे. चिमणीने जर घरामध्ये घरटे केले तर हे सुद्धा शुभ आहे. तुमच्या दारात जर गोमाता येत असेल तर अतिशय अतिशय शुभ असा हा संकेत असतो, कारण गोमाता ही कोणाच्याही दारात जात नाही, त्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवतेंचे आशीर्वाद मिळत असतात. कधीही गोमाता गा आपल्या दारात आली तर तिला काही ना काही घरात जे आहे भाजी पोळी तर ती आपल्याला खायला द्यायची आहे. त्यासोबतच बाहेरचं जर एखादं मांजर तुमच्या घरामध्ये आलं आणि काही सामान जर चोरून त्याने खाल्लं तरीसुद्धा तुमचे जीवन सुखी होणार आहे, तर असा सुद्धा हा संकेत असतो. तर अशा प्रकारे हे जे जीव आहेत तर ते आपल्याला शुभ तसेच अशुभ संकेत देत असतात.